गुड मॉर्निंग, सुप्रभात सर्वांना, माझा नमस्कार. सरस्वतीज ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला बरं, माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे देवाच्या पूजेने. देवाची पूजा झाली, आरती झाली. हे पहा, यशने आज देवाला भोग लावण्यासाठी काय तयार केलंय मला पण काही कळत नाही बाबा. तुम्हाला कळत असलं तर बघा बरं. आ काय बनवलंय मला पण माहीत नाही बाबा. काय आहे हे? दुधाचा प्रकार आहे, काय आहे माहीत नाही, पण दुधाचा प्रकार आहे. मी विचारलं यशला, काय आहे रे यश, हे काय बनवलंस म्हणलं तर म्हणला, आई उन्हाळ्याची सुरुवात होतीये ग, मग आपण काहीही थंड खाण्याच्या अगोदर देवाला मी रबडी करतो, म्हणून त्यांनी रात्री रबडी करून फ्रीजमध्ये ठेवलेला. आणि मग आता सकाळी हे पहा, पूजा झाली. पूजा झाल्याच्या नंतर देवाला नैवेद्य झालं. मी तुम्हाला खूप वेळेस वारंवार म्हणते की आपल्या लेकरांना, मग ते मुलगा असो किंवा मुलगी, आपले संस्कार, आपले सण वार, रीती रिवाज प्रत्येक आईनं आपल्या लेकरांना दिलं पाहिजे. मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगते, मी डोळ्यानं पाहिलेला आहे की खूप साऱ्या सुनांना पूजा करता येत नाही, आरती म्हणता येत नाही, कोणता सण आहे, कोणत्या सणाला कोणतं नैवेद्य दाखवतात, आपल्या घरी काय करतात, पुरणपोळी असती का साधी पोळी असती का भाकरभाजी असती, काय असतं. खूप खूप मुलींना ह्याचं नॉलेज नाही आहे. त्यांच्या मम्म्यांना मला हात जोडून सांगा वाटतंय की माय मावल्यांनो, तुम्ही लेकींना जन्म दिलाय तर तुम्ही तुमच्या लेकीला हे सुद्धा संस्कार द्या की आपण कुठल्या धर्मामध्ये आहोत, आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठले सण असतात, कुठल्या सणाला कुठलं नैवेद्य असतं, काय करावं लागतं, हे सगळं माहिती द्यावं बरं का. मग अशा प्रकारे पूजा, आरती, जेवण झालं आणि 12 ते 1च्या दरम्यान मला एका पाहुण्याचा फोन आला आणि चला म्हणे खरेदीला जायचं आहे लग्नाच्या. मग काय करणार आता, निघालो मी आणि यश. का खूप मोठ्या दुकानामध्ये आलेलो आहे. हे का बघा, आमचं पिल्लू कसं मजा करतंय बसून मस्तपैकी सोफ्यावरती. मी दुकानात प्रवेश केलेला आहे. तिथं एवढी अप्रतिम राम सीता लक्ष्मण एवढी सुंदर मूर्ती होती ना, मला तिथं नतमस्तक व्हावं वाटलं. इतकं सुंदर सजवलेलं होतं, बापरे, अप्रतिम. दुकानामध्ये हे पहा, होलसेल दुकान आहे कपड्याचं. ह्या दुकानामध्ये एवढं अप्रतिम असं मंदिरासारखं केलंय त्यांनी ना, खूप खूप छान वाटलं बरं का मला बघून. आणि मी तिथं माझ्या सियावर रामचंद्र की जय म्हणून, जय श्रीराम म्हणून नमस्कार केला. इतकं सुंदर मंदिर आणि अप्रतिम प्रतिमा आहेत बरं का स्फटिकाच्या.
अहो मूर्त्या तर आहेतच आहेत, पण डेकोरेशन इतकं सुरेख केलेलं आहे की खूपच छान. मन माझं एकदम भारावून गेलं. मी त्याला हात लावून बघितला. त्या दादांना म्हणलं की दादा मी हात लावू का हो? तर ते म्हणले हो बघा ना ताई म्हणले. मग मी ते सगळं सुंदर असं मंदिर माझ्या डोळ्यांनी बघितलं. मी मंदिर बघत असताना यश पण लांबून बघत होता बसल्या बसल्या, आणि त्यानं सुद्धा बघून न सांगता हे पा माझ्या लेकरांनी येऊन देवाला मी नमस्कार केला तर माझ्या लेकरानं सुद्धा येऊन नतमस्तक होऊन पायघडी घालून नमस्कार केलेला आहे. तुम्हाला माहिती आहे का, एक छोटंसं उदाहरण देते मी तुम्हाला. जेव्हा कोंबडी छोटे छोटे पिलं घेऊन आपल्या पायाने कचरा विकरून ती खात असते, ती बघून तिचे पिलं शिकतात माहिती का. तसं स्वतः आईला संस्कार पाहिजेत पहिल्यांदा की आपण पूजा विधी सण वार स्वतःच्या आईने जर स्वतःच्या घरात केलं ना तर मुलगी आपोआप शिकते बरं का. आरती म्हणलं पाहिजे आईनं पण, पूजा केलं पाहिजे, सणवार केले पाहिजेत, हां, तर मुलगी आपोआप शिकते. मग अशा प्रकारे आमची कपड्याची खरेदी झाली आणि घरी आलो. घरी आलो तर पार्थ आमचे आलेले होते. खूप लाडका आमचा पार्थ आहे, माझा भाचा आहे, अतिशय गोड लाडका आणि एकदम गुणी मुलगा आहे बरं का. खूप प्रेम करतो तो आमच्यावर. यश काहीतरी लाईटचं करत होता, देवाच्या मंदिरामध्ये त्याला कसला तर लाईट लावायचा होता म्हणून तो पिना काय वायर करत होता. तर आमच्या पार्थनं लगेच, काही येत नाही असं नाही बघा आमच्या पार्थला, ते लगेच वायर घेतलं, पिन आणली, काय खोला फिटिंग करून ते बघा 10 मिनिटात तर पिन रेडी केली. पार्थनं हे केलं आणि मला जायचं होतं दळायला. ज्वारीचं दळण आत्ताच आणलं होतं 8-10 दिवसाखाली, पण काय करावं, पाहुणे खूप येतात आमच्याकडे, त्याच्यामुळं ज्वारीचंच दळण संपलं, गव्हाचं होतं. आणि आमचे गावचे पाहुणे असल्यामुळं त्यांना भाकरी आवडते बघा, भाकरी खातात आणि जास्त कुणी चपाती खात नाही, म्हणून माझं ज्वारीचं दळण संपलं होतं. तर अशा प्रकारे मी ज्वारीचं दळण केलेलं आहे आणि आता ज्वारीचं दळायला मला जायचं आहे. मग पार्थ तोपर्यंत पिन लावतो मामी म्हणला, मी म्हणलं ठीक आहे. तोपर्यंत मी दळण भरून खाली आणलं. मग हे पहा आमचा पार्थ निघाला. पार्थनं जाता जाता आम्हाला बाय सी you करून अशा प्रकारे पार्थ निघाला. पार्थच्या पाठोपाठ मी सुद्धा खाली आलेली आहे आणि खाली येऊन मी थांबली. मग गाडी फार घाण झाली होती आज दिवसभर, धुराळा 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 उठला होता, तर त्याच्यामुळे यशनी गाडी पूर्ण पुसून दिली. हे पहा बघा, किती सुंदर असं गाडी पुसते बघा हे ना. कुठलंही काम असो फार मन लावून करतो बरं का यश आमचा. तर अशा प्रकारे गाडी पुसून मला यशनी गाडीची चावी लावून दिला. अशा प्रकारे गाडी काढून मी दळायला निघालेली आहे. मला ओझं घेता येत नाही, थोडा प्रॉब्लेम आहे हाताला, ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं मी गाडीवरच दळून आणते बरं का. मग गिरणीत आले, गिरणीवाल्या दादाला पण माहिती आहे की मला ओझं उचलायचं नाही म्हणून गिरणीवाल्या दादांनी दळण टाकून दिलं. हे पा पीठ बघितले, सुंदर पीठ घेऊन मी घरी आले. घरी आल्याच्या नंतर दिवसच मावळला, दिवस मावळला. मग मी हातपाय धुवायला गेल्याच्या नंतर हे पहा माझ्या लेकरांनी देवाला तर दिवा लावलाच लावला आंघोळ करून, आणि आता तुळशीला सुद्धा माझ्या यशनी दिवा लावलेला आहे. शुभम करोती म्हणतोय, दिवा लावतो, पूजा करतो. का हो मुलींना आणि बायकांनाच हे सगळं करायचं का? मुलांनी का नाही करायचं? मुलांना सुद्धा मी सर्व आईंना सांगते की मुलाला सुद्धा हे संस्कार द्या. कोरोनाच्या काळात जर शिक्षणाच्या वेळी कोरोनाच्या काळात एकटा मुलगा बाहेर राहिला तर त्यानं उपाशी मरायचं का? सांगा बरं. मग त्याला प्रत्येक गोष्ट आली पाहिजे, स्वतःवर स्वतः डिपेंड असलं पाहिजे. समजा काही अडीअडचणी असल्या घरी तर का मुलाने काम करू नये का? हे पहा बघा, तुम्ही बघू शकता माझ्या यशने अशा प्रकारे दिवा लावलेला आहे. आणि असंच सगळ्यांचे मुलंही गुणवान संस्कारी निघावं हीच माझी तुळस मातेचरणी प्रार्थना करते. आणि माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण तुमचं एक लाईक आणि एक सबस्क्राईब मला खूप खूप आनंद देतो आणि मला खूप आनंद होतो. त्यासाठी माझ्या आनंदासाठी म्हणा किंवा मग.